12 रुपये. हे बघा, यांच्याकडे अंडी आहेत, 12 रुपये डझन. नाही, 12 रुपये एक. हा हा, बघा कशी खीर आहे, एकदम तोंडाला पाणी सुटलं असेलच तुमच्या. या. होय
दत्त आमचो काय दिसलो?
दत्तो, काय बोलतोस तू? काय नाही.
आमचो मेन माणूस हा तो बाबा.
हो,
दत्त आमचो मेन माणूस हा.
बागमाळ्यातला मेन माणूस हा यो.
आता पुरी 8 दिवसाची सुट्टी डिक्लेअर केल्या ना शाळेची.
हा हा. जय शिवराय. मी मिलिंद खोत, Jara hatke YouTube channel आपले स्वागत आहे. तर मंडळी, बागमळा गावातील दहीकालाचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते व्हिडिओ पहा. आज आहे महाप्रसाद समरत्न. बागमळा गावातील पुरुष मंडळी जेवण करतात. दत्तजयंतीचा महाप्रसाद घेण्यासाठी सर्वजण येतात. तर महाप्रसाद बनवताना आणि महाप्रसादाचा आस्वाद घेताना हा व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. चूल मांडलेली आहे पहा, आणि टोपाला माती लावली आहे. टोप काळा पडू नये त्यासाठी मी माती लावली आहे. बघा कसं बटाटो कापतो. आणि हाच होता तो त्या दिवशी हत्तीवर बसलेला. आणि काल गौरव, तुझा कशात नंबर आला? फुगे फोडण्यात. जी फुगे फोडण्यास स्पर्धा झाली, त्यात पहिला नंबर गौरव. आज बुधवार आहे आणि बुधवारच्या बाजारात चालू आहे मिठबावला. तर मिठबावचा बाजार कसा असतो आणि गावातले लोक काय काय खरेदी करतात, चला पाहूया. तर म्हणजे आता चाललो आहे मिठबाव बाजारात. प्रत्येक गावात असा एक बाजार भरतो आणि एकच वार ठरलेला असतो आणि त्या एका वाराच्या दिवशी सगळे आपला बाजार घेण्यासाठी येतात. मिठबावच्या इथे शेजारी एक इथे अरण्य कुटीर म्हणून आहे, पर्यटकांसाठी राहण्याची व्यवस्था इथे बघा, अतिशय उत्तम प्रकारे व्यवस्था आहे अरण्य कुटीर. स्वामी समर्थ, स्वामी समर्थांचा इथे मठ आहे पहा, अतिशय सुंदर असा मठ आहे हा. आणि यांची गाडी बंद पडलेली आहे, नाश्ता करून निघाले आहेत. शैलेश, कुठे चाललेलास? नाश्ता केला काय?
नमस्कार, काय बोलता, बरे आहेत ना?
एकदम.
हो, यांचं हे जानकी रूम आहे. हे बघा, इथे तुम्हाला काय काय मिळते
सगळा जेवण नाश्ता म्हणजे महाराष्ट्रीयन कोकणी पद्धतीचं ऑर्डरप्रमाणे पंजाबी
आणि राहायची व्यवस्था पण आहे तुमच्याकडे.
राहायची पण व्यवस्था आहे.
तर हे तुम्ही आलात कधी कुणकेश्वरला आलात तर इथे जरूर भेट द्या.
अवश्य या.
त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल.
गेस्ट हाऊस आहेत.
आणि गेस्ट हाऊस आहे त्यांचे.
हो, स्वतःचे.
अतिशय. हां, किचन.
बरोबर.
आज कुठची भाजी आहे?
आज फ्लॉवर वाटाणा.
फ्लॉवर वाटाणा. हो, ही बघा भाजी शिजते आहे. ओके, बाकी काय कसं आहे?
छान चालू आहे एकदम.
हो, तुमच्याकडे काय काय कुठच्या कोणतं जेवण स्पेशल?
जेवण स्पेशल आमच्याकडे कोकणी स्पेशल सगळं असतं. घावण, आंबोळी, शेवया रस, ट्रॅडिशनल फूड सगळं देतो आम्ही.
अच्छा, फक्त व्हेज, Pure veg.
फक्त veg, pure veg.
Okay, धन्यवाद.
Thank you.
बघा, इथं छोटासा मॉल पण आहे यांचा, खरेदी करू पण शकतात.
कोरोनाच्या काळात आम्ही म्हणजे कोरोनाच्या काळात सगळ्यांवर सगळ्या जगावरच संकट होतं, पण तेव्हा हॉटेल विषय हा सगळ्यांचा होल्डच झालेला सगळीकडे सार्वत्रिक.
हां हां,
मग तेव्हा इथे आमचा स्टाफ होता, मग शिजवलेलं अन्न विकण्याऐवजी कच्चं अन्न विकायचा प्रयत्न केला म्हणून मॉल केला.
अच्छा. नाही, खरंच सुंदर असा मॉल आहे तुमचा.
Thank you.
हो, विठ्ठल रखुमाई मंदिर, मिठबावची शाळा, जीवन शिक्षण शाळा मिठबाव. आणि हे जे वृक्ष आहे वडाचं, इथे गावगता गजालीचा सिरियलचा इथे बराचसा भाग झालेला आहे. आणि वरती इथे पण कुणकेश्वरला जाणार रस्ता आहे हा पुढचा रस्ता आहे कसबादेवी पर्यटन स्थळ मिठबावकडे जातो. आणि इथे पहा, हे रामेश्वर मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि असं रामेश्वर मंदिर आहे. काय फक्त एवढंच एकच घेतलं मिठबावमध्ये बाजारात?
बाजार संपलाय, बाजार थोडी आहे.
हा, अरे बाजार संपला. अरे बाप,
सकाळी यायचं असतं.
अरे बापरे. बघूया थोडं काय मिळतं काय.
काय नाही, बाजारच संपलाय.
हां, बघतो बघतो थांब. मंडळी, मगाशी सांगितलं होतं की बाजार नाही आहे, पण बाजार आहे, पुढे लागलाय बाजार इथे.
हा बघा इथे बाजार पुढे लागलाय. हे बघा तर हे बघा इथे मच्छी हा कशी आहे ती?
हे 200, हे 200, हा 500, हे 800, हे 200, हे 200.
हे 200. ह्या कसा?
4000.
4000. बागमळा.
मी रिक्षा नेली आता. देवळाकडे बसलो होतो 8:30 वाजल्यापासून. किती गाडी 8:45 ला येत.
सर इथे तुम्हाला मच्छी मिळेल. कशी आहे?
100 रुपये वाटा.
100 रुपये वाटा.
बांगडे घेऊन जा.
हा सप्ताह चालू आहे ना दत्तजयंती. हो नाही आता आज जेवू घ्या समरत्न. हां <laughs> या जायसून जेवू घ्या नंतर.
बघा तुमच्या पायाखाली काय, पायाखाली बघ काय.
हां
डायरेक्ट मोठे पिशी मला त्याका प्लॅस्टिक फाडून दिलं.
हॅलो नमस्कार.
हां नमस्कार. काय काय तुमच्याकडे?
आमच्याकडे उकडे तांदूळ, सगळे तांदूळ, गावठी पोहे, कोकम, आगळ, कोकम सरबत, काजूगर पोहे आहेत गावठी, गावठी उकडे तांदूळ, कोकम सरबत, काजूगर आहेत, काजूगर आहेत, काजूगर 150, 160, 180, 100, 200.
बघा इथे पोहे आहेत, गावठी पोहे, उकडे तांदूळ आहेत, लाल लाल भाताचे. हां काजूवर कसे आहेत? 200. आगळ पण आहे.
आगळ आहे, कोकम सरबत आहे, कैरी पण आहे, रुमाल तुमचा पडला आहे बघा.
हां धन्यवाद.
आणि काय जाऊया बोला.
नाही का? हे बघा कसं आहे?
भाजी 20ला पाव आहे, 30ला पाव आहे.
20ला पाव आहे, 30ला. माठ कसे आहे? 10 रुपये एक जोडी.
वाली आहे 30 रुपये.
ओके.
तुम्ही बाजारात आला तर तुम्हाला कोकणचा मेवाही मिळेल. हे बघा, लाडू आहेत, खाजा आहेत, बंगाली खाजा आहे. कसे आहेत खाजा? कसं आहे? 170 रुपये किलो आहे. कोकमही आहेत, काजूही आहे त्यांच्याकडे. हां हां, व्हिडिओ करता. काय काय चालू आहे तुमच्याकडे? काय काय आहे? अच्छा, अंडी पण आहोत. कशी आहेत अंडी? 12 रुपये. हे बघा, यांच्याकडे अंडी आहेत, 12 रुपये डझन.
ना 12 रुपये एक.
नाही, 12 रुपये एक. हा, 12 रुपये एक. हा, 120 रुपये डझन.
120 रुपये डझन. शूटिंग चालू आहे, शूटिंग. काय दिसता आता खायच्या टीव्ही
हा, यूट्यूबवर. हां
किती वाजता लागतात?
हां, आता 2 दिवसांनी दिसतला, 2-3 दिवसांनी. बागमाळ्यातले आता व्हिडिओ चालू होत ना. हां हां,
बघित राहू. कशा मग कशापासून येऊ?
खायची भाजी घेऊ आता. नको चिकू नको. कशी आहे चिकू?
20 ते 5 6 6 कोण देते जरा
नाही, नको नको, फक्त फक्त सांग नको.
येते ह्या करू
आणि हे कसे आहेत?
जाम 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 सगळे 50 रुपयाचे.
50 रुपयाचे. हो. बघा कसे. काय घेतलं साहिल? काय घेतलंस? कोबी. आणि काय घेतलं? कसं आहे कोबी? 20 रुपये. मला पण द्या. कोबी द्या, फ्लॉवर द्या. हां, हे द्या, गाजर द्या एक चांगले असे. हां, पाव किलो द्या. बीट एक द्या. जीपे आहे ना तुमच्याकडे? हां, नंतर आणखीन हे द्या, कोथिंबीर द्या. कोथिंबीर झाली. कणीस द्या जरा 2.
दुकान गाव ना
ही कुठची भाजी?
खरंच
द्या फरसबी द्या पाव किलो.
टॅमॅटो कच्चीच आहे. आज मटर नाही हो.
हां, आणि लिंबू द्या 4.
हो.
आणि
ते नाही आले.
बस बस. किती आले?
30, 20, 50, 100, 120, 150, 170, 19, 210 झाले.
तुला भेटले नाही ते?
200 द्या ना, ठीक आहे.
200.
तर आता घेतलं आहे, चला जरा आलं द्या ना थोडं, त्याच्यात टाका.
काका कोथिंबीर हा. काका कोथिंबीर.
ओके, धन्यवाद. कानेटकर ना अण्णा, कानेकर, कानेकर नाव यांचं.
ओ कोथिंबीर द्या.
खरेदी केलेली आहे बाजारात. बुधवार आणि शनिवारचा बाजार असतो मिठबावमध्ये, तर तुम्ही नक्की आलात तर बुधवारच्या शनिवारच्या या बाजारात या, बाजार हाट करा. सावंत काका खीर ढवळत आहेत. बघा कशी खीर आहे, एकदम तोंडाला पाणी सुटलं असेलच तुमच्या. या प्रसादात खाऊ. आणि भाजी आहे ना आपली, जरा भोपळ्याची भाजी आहे ही बघा, ही भोपळ्याची भाजी आहे, खीर आहे, इथे भात शिजतोय, हा पाणी घेऊन चाललाय. ही बघा डाळ तयार आहे.
काही तर पण दाखव त्यांका वाच सगळे.
ही बघा डाळ तयार आहे बघा. हा वा, तू काय घेऊन येलस? तांदूळ. ही बघा भाजी, ही खायची बटाट्याची, शेंग बटाटा, शेंग बटाट्याची भाजी आहे.
हे हात धुवून
जरा इंग्लिशमध्ये बोल, सोलकढी बनवत असते.
हा? काय नाही.
काय नाही.
एवढाच नाही बर्फ आणू नको रे, तो चांगल्या पाण्याचा नसतो.
मग सतीकडे नाही हा.
मी कसं बर्फ ठेवलं सकाळपासून ठेवलं असं दोन.
डूम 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 बनवते, डूम.
आणि तो काढ.
ते बघ, ते बघ, तिकडे जा.
या गावातील ज्येष्ठ सांगतात की या घंटेचा आवाज पूर्वीच्या काळी Mithbav पुलापर्यंत ऐकू जात असे.
देवाचा नैवेद्य. हे समरथाचं जेवण आहे, हे ब्राह्मण भोजन आहे. हे पहिलं ब्राह्मण बनवतात. ते जेवण त्यांचं जेवण झालं की नंतर मग सर्वांचा जो महाप्रसाद सुरू होतो.
सगळ्याकडे जाऊन ते राशीतले सगळ्याकडे जाऊन ते, हा फक्त गायची आणि याची बाहेरची ती बाहेर चालते, बाकी सगळ्याकडे जाऊन टाका.
नैवेद्य दाखवत आहेत.
बाबानू तेल उरलेलं जेवणात
हा,
या ते पाणी ठेवलेलं ना
घातलं म्हणतात
घातले नाही मग चला ते घरात नेतले ना.
झाले
ब्राह्मण भोजन चालू आहे. अरे काय नाही तुझ्याकडे? हा हा होय, हे बघ, बघत नाही वरती.
आमच्याकडे इकडे इथून कर ना. कोण बघत नाही.
हा डाळा हा काल कुस्ती करत होता. तू काय जेवतोयस? काय जेवतोयस? हा या बरा ना बाकी? हो गणेश, नमस्कार. काय शैलेश मग? डोम घे, डोम डोम. हा डोम. खूप छान आहे जेवण. अरे सर्व खायची भाजी. ए चपाती नाही, भात आहे खायचं. हा.
सावकाश काय ते. हा ओके मध्ये बाई काय का काय मग ठीक. ए एका जास्त दी जरा. होय
दत्त आमचो काय दिसलो,
दत्तो काय बोलतोस तू? काय नाही.
आमचो मेन माणूस हा तो बाबा.
हो
दत्त आमचो मेन माणूस हा.
तो बागमाळ्यातलो मेन माणूस आहे यो.
आता पुरी 8 दिवसाची सुट्टी डिक्लेअर केल्या ना शाळेची.
हा हा बघा बघा, शाळेत 8 दिवस गेला सुट्टी ना दत्त सप्ताह.
व्हिडिओ होणार आणि परत तुला
हा नाही 8 दिवस संपली सुट्टी.
पुऱ्या जायबा प्रभुवाडे शाळेत एक नंबर आहे.
हा विद्यार्थी म्हणून त्यांच्या कन्या यांचं हार्दिक अभिनंदन. सारिका आणि तुझ्या इथे नाही. हा सर्वांचा त्यांचा सन्मान होतो. आपल्या बागमाळा गावचे उपसरपंच धन्यवाद. अरे दत्त, अरे झाला काकी, झाला काकी, झाला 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 काकी. डूम नाही घेतला. चला जिलेबी किती खाल्ली? नाही. अरे एकच जिलेबी.
एकच जिलेबी वाढली.
हा हा
आम्ही नाही, आम्ही दोन दोन खाऊ, पण वाढली एकच.
आणि डूम एवढं होत चाय सारखं.
त्यांना मोठे मोठे ग्लास, आम्हाला छोटे ग्लास.
हा
हे बघ राईस खायचं खायचं राईस राईस खायचं. हा
हा सोनू भाजी खायची. हा थोडी दे, थोडी थोडी, बस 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 बस. हा बस बस बस. साहिल हसता वा.
डायरेक्ट मंत्र बिंत्र नाही, डायरेक्ट सुरुवात. भूक लागली जोरात.
नाही, पहिलं झालं मंत्र म्हणा.
हा मंत्र
डायरेक्ट सुरुवात. मंत्र झालं पहिलं.
भूक लागली. तर म्हणजे आलेलं आहे, सुरुवात करतोय महाप्रसादाला.
बायो किती वाजता जातला?
ए भाजी घे.
वाढू
हा वाढ ना जिलेबी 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 ना.
तुका प्रसाद वाढू जिलेबी? अरे खा, खाशी तसं होशी आणि बघ आपण कातवनाक राहूया, एवढा लक्षात ठेव.
हा हा काय आहे कातवनात?
कातवनात त्यांनी बघल्या ना एक पोरगे त्या करून टाकूचा वाजव.
हा हा चला डोम घेऊन येलो हा संकेत.